घेऊन गेलेली आहे. हे सगळं ढोंग आहे. तिला कायमस्वरूपी गायब करायचं आणि या सगळ्या बड्या माशांना वाचवायचं हे षडयंत्र यामागे दिसत आहे. त्यामुळे तिचं हत्याकांड सुद्धा होऊ शकतं. पोलिसांना माझं आव्हान आहे, गृह विभागाला आव्हान आहे, मागणी आहे की तिला तात्काळ कुठं असेल तिथून ताब्यात घ्या, तिच्या संपत्ती जप्त करा आणि तिने किती जणांची अशी महारवतनाची फसवणूक केली, जमिनीची फसवणूक केली याची सखोल चौकशी झाली पाहिजे. शीतल तेजवानी असेल, पार्थ पवार असेल, यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि अटक सुद्धा झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आज आम्ही इथे भेट दिली. लवकरच पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती या सगळ्यांवर ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी सुद्धा आम्ही लढा देणार आहेत. राज्य सरकारला आमची मागणी आहे की आमच्या समाजाची राज्यभर जिथं जिथं जमीन आहे ती जमीन परत एकदा त्यांना द्या आणि त्या जमिनीचं महार वतन निर्मूलन करून त्यांना असणारं जमीन वापरता येईल अशा पद्धतीने जिवंत करा, अशी सुद्धा मागणी या माध्यमातून आज करतोय. अजित पवार यांनी कसल्याही पद्धतीने आपल्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करू नये. हे हास्यास्पद आहे की मला हा व्यवहार माहीत नाही, व्यवहार रद्द झाला, कोण आरोपी ते बघू, हे ढोंग चालणार नाही. प्रस्थापित सत्ता याचा वापर करून ही जमीन लुटण्यात आलेली आहे. जमीन लुटताना आपले नातेवाईक आहेत, आमदार आजूबाजूला मी विचारलं तर 12 बलुतेदारांच्या जमिनी आहेत, पलीकडं माळ्यांची, इकडं मराठ्यांची, जे 12 बलुतेदारांच्या जाती आहेत त्यांच्या जमिनी आहेत. पण त्यांच्यावर आम्ही बघतोय की ट्रम्प टावर उभा आहे, कुठं अनेक टावर उभा आहेत, तिथं माळी टावर का उभा नाही, मराठा टावर उभा का नाही, बौद्ध टावर उभा का नाही? का आम्ही उद्योजक व्हायचं नाही, का आम्ही भांडवलदार व्हायचं नाही, का आम्ही या ठिकाणी बिल्डर व्हायचं नाही? आम्ही कायम गुलाम राहिलं पाहिजे, कितपत पडलं पाहिजे. स्वातंत्र्याच्या 100 वर्षानंतर सुद्धा आम्ही वतन सांभाळलं पाहिजे आणि तिथंच मेलं पाहिजे, अशा पद्धतीची जर व्यवस्था असेल तर हा सामाजिक न्यायाची हत्या आहे आणि आम्ही आता खपून घेणार नाही. आमच्या जमिनी जिवंत करा आणि आमच्या बांधवांना न्याय द्या, यासाठी आम्ही तीव्र स्वरूपाचा लढा लढणार आहेत. लवकरात लवकर जर पार्थ पवार शीतल तेजवानीवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल नाही झाला तर अचानकपणे उद्रेकी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा गर्भित इशारा आम्ही मुख्यमंत्र्याला आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला देत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. महारवतनी जागा आमच्या हक्काची, अरे महारवतनी जागा आमच्या हक्काची. जय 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 भीम.